कोकणात आता हळूहळू थंडी पडायला लागली आहे. आज धुकं नाही आहे अजिबात, पण गारवा आहे वातावरणात, गारठोय. अगदी जून जुलैपासून भरून गेलेल्या मळ्या आज सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये रिकाम्या झाल्यात. काही महिन्यांपूर्वी याच मळ्यांमध्ये आपण सगळ्यांनी भाजावळ केली होती, साकूळ काढला होता, पेरणी केली, लावणी लावली. अगदी गेल्या आठवड्यातच या मळ्यांमधली कापणी पूर्ण झाली, अडव्या रचून तयार झाल्या आणि भात सुकवण्याची प्रोसेससुद्धा पूर्ण झाली. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे, कापणीनंतर हातात आलेलं पीक कोकणी माणूस कशामध्ये साठवून ठेवतो? चला दाखवते. हाय. तर मंडळी, आमच्या कोकणात भात म्हणजे गिरटून आणण्याच्या आधी झोडपल्यानंतर जो दाणा हातात येतो तर तो ह्या अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या टोपल्यांमध्ये साठवला जातो. ही आमच्याकडे ही एक टोपली आहे आणि ही सुद्धा दुसरी टोपली आहे. या टोपल्या बांबूच्या बनवलेल्या असतात आणि बनवून आणल्यानंतर, विणून झाल्यानंतर या टोपल्या शेणामातीने व्यवस्थित सारवल्या जातात. दरवर्षी सारवाव्या लागतात, नाहीतर मग पोपड्या निघत जातात आणि भात खराब होण्याची शक्यता असते. पण या टोपल्यांमध्ये भात अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं. आता ह्या वर्षीचं जे भात असणार आहे आपण झोडलेलं, तर ते ह्या टोपल्यांमध्ये भरून ठेवायचं. काही जणं वरून सायाची पानं लावून टोपल्या पूर्ण पॅक करून लिपून घेतात, पण आम्ही नाही तसं करत. वरून फक्त एक झाकण टाकून ठेवायचं की बास होतं. ह्या टोपल्यांमध्ये भात खराब होत नाही, वर्षभर तसंच्या तसं टिकून राहतं आणि म्हणूनच आमच्या कोकणात ह्या अशा टोपल्यांमध्ये भात साठवलं जातं. बघा किती मोठ्या आहेत ना. दिवाळी झाली आहे आणि दिवाळीनंतर कोकणात सगळ्यात मोठं काम असतं भात कापणीशिवाय, ते म्हणजे खळ्यांच्या जमिनी करायच्या असतात. राही आणि वेदू पाठच्या खळ्याची जमीन करतायत. वेदू दमलाय, राही आत्ताच आली आहे. आणि हे इथे मोठं माणूस आलंय देखरेख करायला. मुक्कादम शी घाण झालीस बघ.
आता मामाला जा, हातपाय तुझा.
मंडळी, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर त्या दिवशी आमच्याकडे कोकणात तुळशीचं लग्न आहे. त्याच्या आधीच्या रविवारी मला सुट्टी होती, तर म्हटलं तुळस जरा घासून पुसून काढते. कसं होतं, पावसाळ्यात पावसाचं पाणी तुळशीच्या एका दोन बाजूने पडतं आणि मग त्या पाण्याची बुळबुळीत होऊन शेवाळ तयार होते. मग उन्हात सुकून तो एक काळासर पापुद्रा तयार होतो आणि तो तुळशीला तसाच चिटकून राहतो. तर म्हटलं आज जरा ब्रशने व्यवस्थित घासून काढते, म्हणजे तुळशीच्या लग्नाच्या दिवशी मम्मीची गडबड होणार नाही. मंडळी, पूर्वीच्या काळी जेव्हा मी लहान होते ना, तेव्हा आमच्याकडे तुळशी विवाहाच्या आधी म्हणजे दिवाळी झाली ना की जशी खळ्यांची जमीन केली जायची तशीच नवीन तुळससुद्धा लिपली जायची. मातीपासून तुळस बनवली जायची, शेणामातीने ती लिपली जायची आणि तुळशीच्या लग्नाच्या दिवशी त्या तुळशीवर चुन्याच्या बोटांनी नक्षी काढली जायची. काय भारी वाटायचं, किती सुंदर वातावरण होतं ते. आणि आत्ता तेवढं चांगलं नाही वाटत, म्हणजे सणांची ती मजा नाही राहिली, कारण आत्ता प्रत्येकाच्या घरासमोर दारासमोर सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या तुळशी आपल्याला उभ्या दिसतात. ती पूर्वीचा जो मातीचा सुगंध होता ना, तर तो आता कुठेतरी कमी होत चाललाय.
बरं, मी एक विचारते, आपल्या गावातलं, आपल्या कोकणातलं, आमच्या भागातलं तुळशीचं लग्न पाहायला तुम्हाला आवडेल का? जर हो असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुळशीच्या लग्नाचा एखादा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करता येईल.